नमस्कार मंडळी, Vidharbhachi Gruhini यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे हार्दिक स्वागत आहे. आज आपण आषाढी एकादशी निमित्त लाडू बनवणार आहे आणि ते सुद्धा पौष्टिक असे लाडू. चला तर मग आपण आपल्या recipe ला सुरुवात करूया. त्यासाठी आपण सगळ्यात आधी शेंगदाणे तुम्हाला पाहिजे त्या प्रमाणात घेऊन ते छान खमंग असे स्लो फ्लेमवर भाजून घ्यायचे आहे. अतिशय घाई करता कामा नये. स्लोमध्ये जेवढे भाजाल तुम्ही तसे चांगल्यापैकी भाजले जातील. आणि त्यानंतर एका परातीमध्ये आपल्याला हे काढून घ्यायचे आहे आणि त्यांना छान पसरवून घ्यायचे आहे. त्यामुळे ते थंड चांगल्या प्रकारे होतील आणि थोड्या वेळाने थंड झाले की आपण त्याचे साल काढून घेणार आहे. ते ऑप्शनल आहे, तुम्ही काढू शकता तुम्हाला पाहिजे असेल तर, नाही तर तसे जरी केले तरी छानच. मला जेवढे काढायचे तेवढे मी काढून घेतलेले आहे. आणि आणि लाडू पौष्टिक म्हटल्यानंतर आपण त्यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकून घेणार आहे. लहान मुले अशी ड्रायफ्रूट्स खात नाही म्हणून आपण यामध्ये आपण हे मिक्सरच्या पॉटमध्ये बारीक करून ड्रायफ्रूट्स घालणार आहे. तुम्हाला जे आवडते तुम्ही ते टाकून घ्या त्यामध्ये. आणि आता आपण शेंगदाणे बारीक करून घेतलेले आहे. त्यानंतर आपण ड्रायफ्रूट्स बारीक करून त्यामध्ये टाकून घेणार आहे. सगळाच कूट आपण आता यामध्ये टाकून घेतलेला आहे. आता आपण हे थोडा वेळ बाजूला ठेवूया. लाडू वळून घेण्यासाठी आपल्याला त्यामध्ये गूळ घालायचा आहे. गूळ आपल्याला खूप छान बारीक असा किसून घ्यायचा आहे, त्यामुळे आपले लाडू छान गुळगुळीत असे तयार होईल. आपल्याला पाहिजे तेवढ्या प्रमाणात आपण गूळ किसून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता त्यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स आणि शेंगदाण्याचा कूट घालून घेणार आहे व हे हाताने छान पैकी मिक्स करून घेणार आहे. मिक्स करून घेतल्यामुळे आपले लाडू हे छान पद्धतीने वळले जातात. आता त्यामध्ये आपण आणखीन थोडे कापून थोडे ड्रायफ्रूट्स घालणार आहे, म्हणजे ते दिसायलाही छान दिसतात आणि खातानाही त्याची टेस्ट खूप छान येते. आता आपल्याला अशा पद्धतीने एक लाडू बनवून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता आपण कशा पद्धतीने लाडू बनवत आहोत आणि आपला असा छानपैकी गोल असा लाडू तयार झालेला आहे. अशा पद्धतीने आपल्याला सगळेच लाडू बनवून घ्यायचे आहे आणि आपण आता हे सगळे लाडू एका प्लेटमध्ये छान सर्व करून घेऊया. तुम्हाला सुद्धा असेच लाडू आवडत असेल तर तुम्ही नक्की करून बघा. आणि मुलांना अशा पद्धतीने पावसाळ्यामध्ये बाहेरचे काही खायला देण्यापेक्षा रोज सकाळी एक लाडू दिला तर आपल्या मुलांचे आरोग्य देखील खूप छान राहते आणि त्यांची रोगप्रतिकारशक्तीसुद्धा वाढते. तुम्हाला जर माझी ही recipe आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा व अशाच नवीन नवीन recipe साठी Vidharbhachi Gruhini हे चॅनल बघत राहा व माझ्या पुढील recipe साठी तयार रहा. धन्यवाद.